आपण पाहत आहे महाराष्ट्राची लेखणी न्यूज.
नमस्कार, आपण आलेलो आहोत पंचायत समिती कार्यालयात आणि महाराष्ट्राची लेखणी न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान कोणकोणते उपक्रम राबविण्यात येणार आहेत याबद्दल बोलताना गटविकास अधिकारी श्री रत्नाकर पगार म्हणाले,
भारताच्या अमृत महोत्सवी वर्षापासून म्हणजेच 2022पासून या देशामध्ये हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. या वर्षीसुद्धा 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान हे अभियान राबवण्याचा उपक्रम सुरू झालेला आहे. हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्र का उत्सव स्वच्छता के संग या घोषवाक्याच्या नुसार आपण या सिल्लोड तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. या कार्यक्रम राबवत असताना तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा यात्रा इत्यादी उपक्रम आपण ग्रामीण भागामध्ये आपण घेत आहोत. त्याच पद्धतीनं पंचायत समितीच्या स्तरावरही आपण सेल्फी विथ तिरंगा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. आणि हा जो कार्यक्रम आहे हा 13 ते 15 ऑगस्टमध्ये तालुक्यातील सर्व घरे, दुकाने, शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवून आपल्याला तो 3 दिवस आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे.
महाराष्ट्राची लेखणी न्यूज पंचायत समिती कार्यालयातून.
याच्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीची तयारी झाली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये तिरंगा ध्वज फडकेल, राष्ट्रध्वज उभारला जाईल याचं आपण नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं माझ्या तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी कामास लागलेले आहेत.